तोरणमाळच्या डोंगराळ परिसरात ट्रायबल व्हॉईस फाउंडेशनकडून आरोग्य व स्वच्छतेबाबत जनजागृती. तोरणमाळ तालुक्यातील धडगाव, नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये वसलेले अतिदुर्गम आणि डोंगराळ भाग म्हणजे तोरणमाळ परिसर. या भागातील आदिवासी समुदाय अनेक सामाजिक, शारीरिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक समस्यांचा सामना करत असून, अशा ठिकाणी ट्रायबल व्हॉईस फाउंडेशन या सेवाभावी संस्थेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. संस्थेच्या सार्वजनिक स्वच्छता आणि आरोग्य विषयक जनजागृती अभियान प्रकल्पांतर्गत नुकतेच या भागातील लोकांमध्ये विविध विषयांवर जनजागृती करण्यात आली. ग्रामीण आदिवासी भागात आरोग्य आणि स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करणे, विशेषतः महिलांमध्ये मासिक पाळीच्या काळातील स्वच्छता, लहान मुलांमधील कुपोषण, बालविवाहाचे दुष्परिणाम, स्थलांतराची व्याप्ती, व्यसनाधीनतेचे संकट, शिक्षणाचे महत्त्व आणि पर्यावरण संवर्धनाची गरज याविषयी मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाच्या माध्यमातून स्थानिक लोकांसमोर स्थानिक भाषेतून या विषयांवरील वास्तव उलगडून दाखवण्यात आले. उदाहरणार्थ, महिलांमध्ये मासिक पाळीबाबत अजूनही अनेक गैरसमज आणि अपुरी माहिती आहे. त्यामुळे त्यातून विविध आजार उद्भवतात. या पार्श्वभूमीवर प्रशिक्षित कार्यकर्त्यांनी मासिक स्वच्छतेचे वैज्ञानिक महत्त्व, सॅनिटरी पॅड्सचा योग्य वापर आणि त्याची योग्य विल्हेवाट या बाबतीत सखोल माहिती दिली. या अभियानादरम्यान संस्थेच्या कार्यकर्त्यांनी संवादात्मक पद्धतीचा वापर केला व लोकभाषेतील संवादाच्या माध्यमातून उपस्थित जनसमुदायाशी थेट संवाद साधण्यात आला. त्यामुळे गावकरी, विशेषतः महिलांनी मोकळेपणाने प्रश्न विचारले आणि मार्गदर्शनाचा लाभ घेतला. या कार्यक्रमात ट्रायबल व्हॉइस फाउंडेशनचे प्रकल्प व्यवस्थापक शैलेंद्र वळवी हे प्रमुख मार्गदर्शक होते. त्यांनी स्थानिक भाषेत लोकांशी संवाद साधला व सदर विषयांवर मार्गदर्शन केले. तसेच संस्थेचे प्रकल्प समन्वयक आकाश पावरा, दिनेश पावरा, अंकुश वसावे आणि डोंगरसिंग वसावे आदी. तसेच तोरणमाळ गावाचे पोलीस पाटील अर्जुन नाईक, उपसरपंच केहरसिंग चौधरी, रोजगार सेवक रवी चौधरी, अंगणवाडी सेविका पानकी चौधरी, ललिता चौधरी, सुनीता पावरा, आशा वकर, सकू चौधरी, फुलवंता वळवी आदी व मोठ्या संख्येने स्थानिक महिला, किशोरवयीन मुली, मुले, युवक युवती आणि गावकरी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.